नंदुरबार जिल्हा परिषदेचे नव्याने रुजू झालेले माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आय एस यांनी पदभार स्वीकारताच जिल्ह्यातील शालेय गुणवत्तावाढीवर लक्ष केंद्रित केले आहे त्याच अनुषंगाने त्यांनी शहादा तालुक्यातील परिवर्धा केंद्र शाळेला अचानक भेट देऊन विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला व पोषण आहाराचा आस्वाद घेतला गुणवत्तावाढीसाठी सूचना माननीय सीओ यांनी विद्यार्थ्यांची उपस्थिती शिस्त शैक्षणिक प्रगती आणि शाळेतील स्वच्छता पाहून समाधान व्यक्त केले शाळेत राबवल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती शिक्षकांकडून जाणून घेतली विशेषतः आणि किमान अध्ययन क्षमता एफ एल एन प्रत्येक बालकाने गाठावी यावर त्यांनी भर दिला शालेय उपक्रमांचा आढावा मुख्याध्यापक अमृत पाटील यांनी शाळेतील परसभाग लोकसहभागातून करण्यात आलेली कामे शाळा व्यवस्थापन समिती व माता पालक समितीचे कार्य शाळेची इमारत या सर्वांचा सविस्तर आढावा दिला विद्यार्थ्यांनी मराठीसह इंग्रजी भाषेत संवाद साधत आपली गुणवत्ता दाखवून दिली विद्यार्थ्यांसोबत थाळीतील जेवण यावेळी सी ए गोयल यांनी स्वतः विद्यार्थ्यांसोबत रांगेत बसून पोषण आहाराचा आस्वाद घेतला विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या शिक्षणासोबतच सर्वांगीण विकासाबाबत मार्गदर्शन केले अधिकाऱ्यांची उपस्थिती या भेटीदरम्यान उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसरकर प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोगरे जिल्हा आरोग्य अधिकारी आर बी सोनवणे स्वीयसहायत किशोर पटेल महेंद्र अहिरे तसेच गावातील ग्रामपंचायत अधिकारी एम पी दहीफळे शिक्षक उज्ज्वला पाटील शुद्धौद्ध निंगळे वर्षा गावेत सर्वजित पाडवी आदी उपस्थित होते माक्सियू नमन गोयल यांची ही शाळा भेट विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरली असून जिल्ह्यातील गुणवत्ता गुणवत्तावाढीसाठी नवचैतन्य निर्माण झाले आहे एस के पब्लिक व्हाईस न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट